सहवासाहून तुझ्या मला रे, सहवासाहून तुझ्या मला रे, स्वर्गाचे सुख नच मोठे, तुझ सोडून ख्रिस्ता जाऊ कुठे, तुझ सोडून ख्रिस्ता जाऊ कुठे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवाकरारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा तेरावा अध्याय आणि वचन एकतीस आणि बत्तीस आम्ही असे वाचतो. त्याने त्यांच्यापुढे आणखी एक दाखला मांडला की स्वर्गाचे राज्य मोहरीच्या दाण्यासारखे आहे. तो कोणा एका मनुष्याने घेऊन आपल्या शेतात लाविला. तो तर सर्व दाण्यांपेक्षा लहान आहे, तरी वाढल्यावर भाज्यांपेक्षा मोठा होऊन त्याचे असे झाड होते की आकाशातील पाखरे येऊन त्याच्या फांद्यात वस्ती करीतात. या दाखल्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्त स्वर्गाच्या राज्याच्या सुरुवातीपासून आतापर्यंतच्या त्याच्या प्रवासाचा संदर्भ देत आहे. ज्याप्रमाणे मोहरीचा दाणा सर्व बियाण्यांमध्ये सर्वात लहान आहे, त्याचप्रमाणे सुवार्तेच्या कार्याची, मंडळीची सुरुवात, स्वर्गाच्या राज्याची सुरुवात देखील एक छोटीशी सुरुवात होती. परंतु गेल्या दोन हजार वर्षात ख्रिस्ती धर्माचा असा विस्तार अतिशय आश्चर्यकारक पद्धतीने झाला आहे. सुवार्तेचा प्रचार जगाच्या जवळजवळ प्रत्येक कोपऱ्यात करण्यात आला आहे आणि आता मंडळी आपल्या प्रभूची म्हणजेच निर्मात्याची आणि राजाची वाट पाहत आहे आणि त्याचप्रमाणे हे जगसुद्धा वाट पाहत आहे. जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो आणि त्याला आपल्या जीवनामध्ये माझा प्रभू आणि माझा तारणारा म्हणून स्वीकारतो, त्याचे तारण होते आणि प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे मंडळीमध्ये तो जोडला जातो. जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त येईल तेव्हा तो सर्व काळ त्याच्यासोबत असणार आणि असे भविष्य तुमचेही असावे हीच देवाजवळ तुमच्यासाठी प्रार्थना आम्ही करीतो. आमेन. धन्यवाद.
तुझ सोडून ख्रिस्ता जाऊ कुठे, तुझ सोडून ख्रिस्ता जाऊ कुठे.